चौथी साईजच्या ब्लाऊजची आपण पूर्ण शिलाई पाहूया. दोन्ही भाग एकावर एक ठेवून जोडून घेतलेले आहेत. मागचा पुढचा एकसारखा करून खालून दुमडून घ्यायचा आहे. शिलाई देऊन घ्यायची. व्यवस्थित करून आता बाही जोडूया. इथं एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कट करून टाकू. दोन्ही साईडने एक्स्ट्राचा जो कपडा असतो तो कट करून टाकायचा. जो एक्स्ट्राचा कपडा असेल तो कट करायचा. पुढील भागाला जोडण्यासाठी बाहीला असा शेप देऊन घ्यायचा. तो भाग पुढच्या बाजूला जोडायचा, पुढच्या साईडला भाग जोडायचा जो आपण कट करून घेतलाय तो. मधोमध ठेवून अशी प्रकारे शिलाई देऊन घ्यायची. दोन्ही साईडने शिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे बाही जोडून घ्यायची. किती आहे ते मोजून घ्यायची. अशाच प्रकारे डबल शिलाई देऊन घ्यायची बाहीला. अशा प्रकारे दुसरी बाही पण आपण जोडून घेऊ. तिला पण शेप देऊन कट करून टाकू. मधोमध ठेवून बाही जोडून घ्यायची. बाही वडायची नाही, याला जोडून घ्यायची. डबल शिलाई देऊन घेऊ. तर सेंटर पॉईंट काढून तिथं पिन लावून घ्यायची.
डॉट देऊन घ्यायचा आपल्या चौथी साईजनुसार. एक सरळ रेष ओढून शिलाई देऊन घ्यायची. साऱ्या शिलाई देऊन घेऊ आपण. साऱ्या शिलाई देऊन झाल्या आहे. आता एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपण कट करून घेऊ. उरलेला कपडा दुमडून शिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे शिलाई देऊन घ्यायची पूर्ण. अशा प्रकारे आपले ब्लाऊज शिवून तयार आहे. आता काजे करून घेऊ आपण ब्लाऊजला. 1.5-1.5 इंचावर काजे करून घ्यायचे 5 टाके. शिलाई मशीनने काजे करून घ्यायचे. अशा प्रकारे आपले पूर्ण ब्लाऊज तयार आहे.